बातमी आहे युगेंद्र पवार यांच्या संदर्भातील. युगेंद्र पवार यांनी आता मतमोजणीवरती आक्षेप घेतलेला आहे. युगेंद्र पवार यांनी मतपडताळणीसाठी अर्ज सादर केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये युगेंद्र पवार यांचा पराभव झालेला होता. ajit pawar यांच्या विरोधात ते उभे राहिलेले होते आणि अखेर युगेंद्र पवार यांचा पराभव झालाय आणि यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये युगेंद्र पवार यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी पडताळणीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. युगेंद्र पवार यांनी मतमोजणीवरती आक्षेप घेतलाय.
आणि जर असा निकाल फक्त माझ्यासाठी लागला असता तर ठीक आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज एक संशयाचं वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. मोठे मोठे दिग्गज नेते जे त्यांच्या जे त्यांच्या मतदारसंघात अनेक दशकापासून जे निवडून येत आहेत, चांगली माणसं, त्यांचा तिथं पराजय झालाय. आणि त्याच्यामुळं आम्ही आता तीन चार दिवस मुंबईत पण पक्षाची मीटिंग होते, तिथं पण खूप लोकांनी चर्चा केली आणि त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की काहीतरी असायची शक्यता आहे आणि हा अधिकार आम्हाला सुप्रीम कोर्टाने दिलाय. पाच टक्के बहुतेक तुम्ही ईव्हीएम तिथं चेक करू शकता आणि जर अधिकार दिला असेल, जर संशयाचं वातावरण असेल तर मग चेक करायला काय हरकत आहे.